नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. पंकजा मुंडेंवर दुःखाचा डोंगर कोसळला, एवढ्या चांगल्या व्यक्तीसोबत असं व्हायला नको होतं, हे म्हणायचं कारण काय आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. जी घटना घडली त्यामध्ये पंकजा मुंडे यांना देखील जोडलं जात आहे. मी असं का म्हटलं आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचा PA Anant Garje यांच्या डॉक्टर पत्नीने टोकाचं पाऊल उचलण्याची माहिती समोर येत आहे. शनिवारी 22 नोव्हेंबरला मुंबईच्या त्यांच्या राहत्या घरात त्यांनी स्वतःला संपवलं. 10 महिन्यांपूर्वीच PA Anant Garje आणि गौरी पालवे यांचा विवाह झालेला होता. पण अनंत गर्जे यांचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचा संशय गौरी पालवे यांना आला. नवऱ्याचे बाहेर दुसऱ्या परस्त्रीशी अनैतिक संबंध आहेत यावरून त्या दोघा नवरा बायकोंमध्ये नेहमी भांडणं व्हायची. यामुळे त्या मानसिक ताणतणावात होत्या आणि त्यावरूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. एवढंच नाही तर सासरच्या मंडळींकडून देखील गौरीचा छळ सुरू होत होता, असं आता गौरीच्या माहेरच्यांचं देखील म्हणणं आहे. ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप होत आहे. आणि आता माध्यमांशी बोलताना अंजली दमानिया यांनी याला जबाबदार गौरीची नणद, पती आणि दीर आहेत असं देखील म्हटलेलं आहे. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे? गौरीने हे टोकाचं पाऊल का उचललं? पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje यांच्यावर कारवाई होईल का? खरंच ही हत्या आहे का? सगळं जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. भाजपच्या नेत्या आणि पर्यावरण पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje हे मुंबईच्या वरळी भागात राहतात. गेल्या काही वर्षांपासून ते पंकजा मुंडे यांचे PA म्हणून काम करत आहेत. 10 महिन्यांपूर्वीच अनंत गर्जे यांचे गौरी पालवे यांच्याशी अगदी धुमधडाक्यात लग्न झालं होतं. अनंत गर्जे आणि गौरी यांच्या लग्नाला पंकजा मुंडे आणि त्यांच्या बहीण प्रीतम मुंडे या सुद्धा गेलेल्या होत्या. लग्नानंतर गौरीला अनंत यांचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचा संशय आला. या दोघांमध्ये सतत वाद व्हायचे आणि हाच वाद टोकाला गेला होता. यामुळे गौरी पालवे या मानसिक ताणतणावात होत्या. गौरी यांनी ही गोष्ट तिच्या घरच्यांना देखील सांगितली होती, परंतु नातेवाईक काय म्हणतील, लोक आपल्याला नावं ठेवतील असं सांगून गौरी यांच्या आईवडिलांनी या गोष्टीला जास्त गांभीर्याने घेतलं नाही, याकडे दुर्लक्ष केलं. तसंच सासरच्या मंडळींकडून त्यांचा छळसुद्धा केला जात होता. या सगळ्याला कंटाळून गौरी यांनी 22 नोव्हेंबरला मुंबई इथल्या त्यांच्या स्वतःच्या घरात स्वतःला संपवलं. अनंत गर्जे यांचं आधीसुद्धा लग्न झालेलं होतं, मात्र याबद्दल गौरी यांना काहीच कल्पना नव्हती. पण गेल्या काही दिवसांपूर्वीच त्यांना याबद्दल समजलं, तेव्हापासून त्या तणावात होत्या. गौरी या अनंत यांच्यासोबत घटस्फोट घेणारच होत्या, पण त्याआधीच त्यांनी स्वतःला संपवलं. या घटनेने गौरी यांच्या संपूर्ण कुटुंबाला धक्का बसलेला आहे. पण गौरी यांच्या कुटुंबियांनी ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप अनंत गर्जे यांच्यावर केलेला आहे.
गौरीचा छळ सुरू होता. पैशांसाठी तिला मारहाण देखील सुरू होती. अनंत गर्जेचे बाहेर अनैतिक संबंध होते. त्याची चॅटिंग सुद्धा गौरीला सापडली होती. यावरूनच त्या दोघांमध्ये नेहमी वाद होत होते. हे घडण्याच्या पहिल्या दिवशी सुद्धा या दोघांमध्ये वाद झाला होता आणि हा वाद टोकाला देखील गेला होता. अनंत गर्जे यांनीच गौरीची हत्या केली आणि आता फरार आहे असा आरोप गौरीच्या आई वडिलांनी केलेला आहे. या सगळ्या प्रकारानंतर गौरीच्या मामांनी एबीपी माझाशी संवाद साधला. ते म्हणाले, 2 महिन्यांपासून गौरी आणि तिच्या नवऱ्याचा वाद सुरू होता. गौरीला आपल्या नवऱ्याचे बाहेर अनैतिक संबंध असल्याचे समजले होते. मात्र तिने त्याला माफ सुद्धा केले होते. पण तरी सुद्धा अनंत गर्जे हा काही सुधारला नाही. यांनी त्या महिलेशी चॅटिंग सुरूच ठेवली होती. अनंत गर्जे गौरीला खूप जास्त टॉर्चर करत होता. यावरून दोघांमध्ये भांडण झालं होतं. तेव्हा अनंत गर्जे यांनी स्वतःच्या हातावर वार केले आणि म्हणाला, मी पण मरेन आणि तुला पण गुंतवेल, अशी धमकी देखील गौरीला अनंत गर्जे यांनी दिली होती. पण गौरी डॉक्टर होती, लढाऊ मुलगी होती, ती कधीच टोकाचे पाऊल उचलणार नाही असे गौरी यांच्या मामाने सांगितलं. एवढेच नाही तर त्यांच्याकडे चॅटिंगचे पुरावे पण आहेत. गौरीने स्वतःला संपवलं तर मग अनंत गर्जे का पळाले असा प्रश्न गौरी पालवे हिच्या मामांनी उपस्थित केला. ते असंही म्हणाले की पंकजाताई यांना हा माणूस माहीत नव्हता का? हा किती नालायकपणा करत आहे. ही एक हत्या आहे. एका कुटुंबाने मिळून आमच्या गौरीची केलेली हत्या आहे. या प्रकरणाची CBI मार्फत चौकशी व्हावी आणि आम्हाला न्याय द्यावा. गौरी असं करणारी नव्हती, ती संघर्ष करणारी मुलगी होती. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी विनंती करतो की या प्रकरणाची सखोल चौकशी CBI मार्फत व्हावी आणि इन कॅमेरा पोस्टमॉर्टम करावे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केलेली आहे. सध्या गौरीचे संपूर्ण कुटुंबीय वरळी येथील पोलीस स्टेशनमध्ये दाखल होऊन तक्रार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या सुद्धा स्वतः पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित आहेत. लेकीच्या जाण्याने गौरीच्या आईला अश्रू अनावर झाले आहेत. गौरीचे वडील देखील व्याकुळ होऊन म्हणाले की आता मी काय बोलू, माझी तर लेकच गेली. पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje यांच्यावर सातत्याने आता सगळीकडून आरोप सुरू आहेत की त्यांनीच ही हत्या केलेली आहे. तसंच ज्यावेळी गौरी यांनी हे टोकाचं पाऊल उचललं तेव्हा अनंत गर्जे हे देखील तिथेच उपस्थित असल्याचं देखील आता माध्यमांच्या मार्फत सांगितलं जात आहे. घटना घडली त्यावेळी मी घरी नव्हतो. घरी पोहोचलो तेव्हा घरचे दरवाजे आतून बंद होते. घाबरून मी 31व्या मजल्यावरून खिडकीतून उतरून 6व्या मजल्यावरच्या माझ्या घरात प्रवेश केला तेव्हा गौरी अशा अवस्थेत होती असं अनंत यांनी म्हटलं आहे. तसंच अंजली दमानिया यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना न्यायव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. त्या म्हणाल्या की न्याय कशाला म्हणायचं हे कळत नाही. डॉक्टर मुलीने स्वतःला संपवलं आहे.
गौरी साधी होती पण स्ट्रॉंग होती. स्वतःला संपवेल अशी ती मुलगी नव्हती. गौरीच्या आई-वडिलांना रात्री 6:45च्या आसपास कळालं. ते बीडला लग्नात होते. तिथून ते वरळी पोलीस ठाण्यात आले. त्यांच्या आधी त्यांना मुलीला अशा अवस्थेत नायर हॉस्पिटलमध्ये पाहावं लागलं. पोलीस स्टेशनमध्ये FIR व्हायला वेळ लागला. आधी स्टेटमेंटमध्ये स्वतःला संपवलं असं म्हटलं होतं, पण वडिलांनी सांगितलं आम्हाला माहीत नाही तिने स्वतःला संपवलं की तिचा घात केला. मला यात राजकारण आणायचं नाहीये. दुःख होतंय की पंकजा मुंडे यांना रात्री कळलं असेलच. त्यांनी रात्री पोलिसांना फोन करून चांगली कारवाई करा, माझा PA जरी असेल तरी त्याच्यावर कारवाई करा असं पंकजा मुंडे यांनी म्हणणं अपेक्षित होतं. त्यांनी ते म्हणावं ही विनंती आहे. डोकं सुन्न करणाऱ्या गोष्टी महाराष्ट्रात होत आहेत. अशा लोकांना काय म्हणायचं? शिक्षा झाली पाहिजे. हे आपण तेच तेच बोलतो. आधी वैष्णवी झाली, नंतर संपदा झाली. संपदा ही सुद्धा बीडचीच होती. आता गौरी. आई वडिलांनी काबाडकष्ट करून मुलींना उच्च शिक्षित केलं, त्यानंतर हे होत असेल तर लोकांची मानसिकता बदलण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. अनंत गर्जे यांची बहीण शीतल आंधळे हिला जेव्हा गौरीने हा घडलेला सगळा प्रकार सांगितला होता तेव्हा शीतल गौरीला म्हणाली की तुला नांदायचं असेल तर नांद, नाहीतर आम्ही आमच्या भावाचं दुसरं लग्न करू. तर आता FIR तिघांच्या विरोधात केलेला आहे. ते तिघे म्हणजे अनंत गर्जे पती, नणंद शीतल आंधळे, दीर अजय गर्जे हे जबाबदार असून अनंत गर्जे यांनी जरी सांगितलं असलं की गौरीने स्वतःला संपवलं आहे, पण तरी याचा तपास व्हावा असं आता FIRमध्ये नोंदवलं आहे असं अंजली दमानिया म्हणाल्या. पोलिसांनी या घटनेचा प्राथमिक तपास केला. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी देखील पाठवण्यात आला आहे. पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर नक्की काय घडलं आहे हे स्पष्ट होईल. याबाबत मंत्री पंकजा मुंडे यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आता पंकजा मुंडे नेमकं काय बोलतील किंवा काय स्पष्टीकरण देतील याकडेच सगळ्यांच्या नजरा आहेत. मात्र या घटनेनंतर आता विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. पंकजा मुंडे यांचे PA Anant Garje यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी गौरीच्या कुटुंबियांचा आग्रह आहे. यामुळे पंकजा मुंडे यांनी आजचे सर्व दौरे रद्द केल्याची माहिती देखील समोर येत आहे. पोलीस आता या सगळ्या घटनेचं कारण काय असेल याचा शोध घेत आहेत. कारण तर समोर येईलच, पण गौरी गर्जे यांची आत्महत्या नसून हत्याच झालेली आहे असं त्यांच्या घरच्यांचं स्पष्ट वक्तव्य आहे. तसंच या गोष्टींमध्ये जर गौरी यांनी आत्महत्या केली तर मग त्यांचे पती का फरार झाले होते असे अनेक हे न ते प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे कदाचित ही हत्या असू शकते असा सुद्धा दावा केला जात आहे. मंडळी, राज्यात एका पाठोपाठ एक भयंकर घटना घडत आहेत. ही खरंच खूप शोकांतिका आहे. याबद्दलच्या तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.